नमस्कार, मी Vishal Nikam. तर मित्रांनो, आज मी इथे आलो आहे तुमच्यासमोर, त्याचं कारण तुम्हाला दिसतंच आहे. कारण माझं बिग हिट मीडिया प्रस्तुत शिवबाचं नाव हे गाणं दहा फेब्रुवारीला रिलीज झालं आणि दहा फेब्रुवारीपासून गाण्याने धुमाकूळ घातला आहे. तुमच्या लोकांचं खूप सारं प्रेम मिळतं आहे, खूप साऱ्या प्रतिक्रिया मिळतात. सोशल मीडिया, यूट्यूब असो, बिग बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट्समध्ये असो, लाईक्स असो, त्याच्यानंतर इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, प्रत्येक सोशल मीडिया थ्रू तुमच्या प्रतिक्रिया कळत आहेत, तुमच्या ब्लेसिंग्स, तुमचा तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. सो सर्वप्रथम सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, thank you so much. असंच प्रेम तुमचं आमचं तुमचं आमच्यावरती येत राहू द्या. आणि आमच्या गाण्याला ज्यांनी कोणी पाहिलं नसेल, आपली शिवजयंती येते, आपण हे गाणं शिवजयंतीपर्यंत लोकांपर्यंत पोहोचू, जेणेकरून आपण शिवजयंती महाराजांसाठी हे गाणं ऐकून साजरी करूया. कारण आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे आणि ती मेहनत तुम्हाला गाणं पाहिल्यानंतर दिसेल. सो नक्कीच हे गाणं तुम्ही सगळ्यांनी पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
अ, बरं विशाल, हे गाणं बिग बजेट आहे, मराठीतलं पहिलंच गाणं आहे. सो पहिलं त्याबद्दल काय सांगशील आणि तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता की अ, एवढ्या मोठ्या स्केलवरती गाणं करते आता?
मी याआधी एक दोन अल्बम सॉंग्स केले. त्याच्यानंतर मला वाटतं हे माझ्या लाईफमधलं पहिलं आणि मला वाटतं हे का हे गाणं अजरामर राहणार आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हे गाणं माझी म मी केलेलं काम किंवा म्हणून आपण एक काहीतरी मोठं काहीतरी देऊन जाणार आहे, कायम देऊन जाणार आहे. त्यासाठी मी बिग हिट मीडियाचं खूप खूप मनापासून आभार मानेन. त्यात मला विशाल फाळेमुळे, विशाल फाळेने माझं नाव सजेस्ट केलं की विशाल दादा, तू आम्ही असं असं गाणं करतोय तर तू यायचं आहे. तर प्रशांत दादा आणि विशालने आमच्या प्रोड्यू प्रोड्युसरपर्यंत हे पोचवलं, अविनाश सर, अनिल सर या लोकांपर्यंत. आणि हे गाण्याची सुरुवात झाली. टीम खूप भारी आहे, कारण मुळात अविनाश सरांचं आणि संपूर्ण टीमचंच महाराजांबद्दलचं खूप खूप जास्त प्रेम आहे, श्रद्धा आहे. सो त्यांच्यासाठी त्यांनी कोणतंच गाणं शूट करताना कोणतंच कॉम्प्रोमाइज नाही केलं. आम्ही सगळ्यांनी तीन दिवस तीन दिवस हे गाणं ह्याच्यावरूनच करतोय. तू जसं म्हणालास बिग बजेट, एखादं अल्बम सॉन्ग आपण तीन दिवस करतो आणि ते एन डी स्टुडिओला करतो, म्हणजे त्यातूनच समजतं की आपण तिथे किती इन्व्हेस्टमेंट केली किंवा किती मेहनतीने ते गाणं शूट केले. बराच पाठीमागे खूप आर्टिस्ट होते, प्रत्येक खूप मावळे होते असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी त्याच एक लढाई आम्ही एक जबाबदारी म्हणून पार पाडली. आणि कामं करताना माझे संपूर्ण आर्टिस्ट खूप मेहनती आहेत. यांना मी सोशल मीडियावरती बघत आलो आणि आज एक माणूस म्हणून पण हे सगळे खूप चांगले होते. प्रशांत दादा म्हणा, त्यांनी खूप सपोर्ट केला, खूप सांगितलं. अभिजित दानी आमचे डायरेक्टर, खूप चांगल्या पद्धतीने शूट केलेलं आहे. एक प्रॉपर म्हणून प्रॉपर एडिटिंग म्हण किंवा तेच डी ओ पी आहेत. सो त्यांचं डायरेक्शन उत्तम. आणि मला एक गाणं शूट झाल्यानंतर फायनल रिझल्ट ज्यावेळी पाहिला त्यावेळी मला समजलं की वा, म्हणजे तोंडातून हा शब्द निघाला की क्या बात आहे, क्या लय भारी गाणं झालं. आणि लोकांच्याही तशाच प्रतिक्रिया येत आहेत.
हे गाणं आदर्श दादा आणि सोनाली सोनाली हिने गायलं, कारण ज्यावेळी गाणं ऐकत होतो ना, बॅकग्राऊंडला आम्ही गाणं लावायचो, त्याच वेळी ते फिलिंग आमच्यापर्यंत अजून स्ट्रॉंगली पोचायचं. एक आर्टिस्टला आपण एक परफॉर्म करतो त्यावेळी मला वाटतं की गाणं खूप हेल्प करतं. तर माझ्यासाठी हे गाणं शूट करताना बॅकग्राऊंडला आम्ही ज्यावेळी गाणं लावायचो त्यावेळी हे गाणं खूप हेल्प करत होतं फीलसाठी. सो एकंदरीत खूप मेहनतीचं आणि प्रामाणिकपणे केलेलं एक काम आमच्या सगळ्यांचं आहे आणि मजा आली हे काम करताना.
अनेक फिल्म, अनेक मालिका तू केलेस, अ, ऐतिहासिक ही अ, पात्र केलेस, पण अ, जेव्हा महाराजांचं नाव येतं तेव्हा किती धाकधूक येते, कारण त्यांची भूमिका तुला साकारायची.
नो डाऊट खूप मोठी जबाबदारी आहे आणि मुळात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणं हे भाग्यवान लोकांनाच मिळतं आणि मी त्यातला एक आहे, कारण मी आता तिसऱ्यांदा महाराजांची भूमिका साकारतोय आणि जबाबदारी का का नाही असणार, असायलाच पाहिजे, कारण आपण कोणाची भूमिका साकारत नाही, हे आपलं दैवत आहे आणि यांच्यामुळे आज आपण जगतोय. आणि महाराजांबद्दल बोलायला आता त्यांच्याबद्दल सांगणं सगळ्यांना माहितीच आहे. सो ही मोठी जबाबदारी होती, धाकधूक होतीच आणि मुळात खूप मोठ्या कलाकारांनी महाराजांची भूमिका साकारली, खूप दिग्गज कलाकारांनी. सो एक असतं ना की कम्पॅरिझन होणार, लोक अशा गोष्टी एक आर्टिस्ट म्हणून होतं, पण ज्यावेळी शूट करत होतो म्हणून किंवा ज्यावेळी महाराजांची भूमिका साकारत होतो त्यावेळी एकच मनात ठरवलं की मी महाराजांचा मावळा आहे, मला महाराजांबद्दल एक एक छोटंसं कार्य मिळालं आहे आणि ते मला प्रामाणिकपणे पार करायचं आहे आणि पार पाडायचं आहे. सो एक कलाकार म्हणून जी मेहनत असते ती घेऊनच महाराजांबद्दलची श्रद्धा आणि त्याबद्दलच्या गोष्टी लक्षात घेऊनच ही भूमिका साकारली आणि मजा आली काम करताना.
बिग बॉस नंतर तू मालिका केलीस तर त्याच्यामध्ये तुझा लुक वेगळाच होता आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावरती आम्ही तुला फॉलो करतायत, प्रत्येक वेळी वेगवेगळा लुक होत गेला, पण हा लुक तुझा कंटिन्यू राहिला. तर अ, हे तुला आधीच माहिती होतं का की या भूमिकेसाठी किंवा या गाण्यासाठी तुला असं लुक करायचंय?
खरं तर मी तेच म्हटलं की भाग्यवान किंवा नशीब किंवा मी मानतो देवाला, माऊलींना मानतो, तर या प्रत्येक गोष्टी लिहिलेल्या असतात. मी मालिकेनंतर मालिकेत असा लुक नव्हता, त्याच्यानंतर वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात यासाठी अशी बियर्ड वाढवली आणि हा लुक केला होता आणि या लुकवरतीच मला परत पुढची कामं येत गेली. सो योगायोगाने यावेळी आणि ह्याच्या आधीच मी एक सहा महिने आधीच महाराजांची भूमिका एका डॉक्युमेंटरीमध्ये, एक फिल्मच आहे त्यामध्ये साकारलेली आहे, तर ते जुळून आलं आणि माझं येणारं पुढचं कामसुद्धा असाच काहीतरी लुकमध्ये आहे. तर हे या गाण्यासाठी मला वाटतं माझंच नाव लिहिलं होतं, सो ते जुळून आलं सगळ्या गोष्टी.
अ, साता समुद्र पार महाराजांचे पराक्रम तर सगळीकडे गाजतच आहेत, पण जेव्हा आपलं गाणं तिथपर्यंत पोहोचतोय कसं फील होतंय, काय सांगशील त्याबद्दल?
खूप भारी फील होते, कारण तुला माहिती आहे की एक कलाकार म्हणजे कलाकाराने केलेलं काम प्रत्येकापर्यंत पोहोचणं हे प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं आणि त्याला चांगली प्रतिक्रिया मिळणं खूप स्वप असतं, एक प्रतिक्रिया मिळणं ही प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि त्यात माझ्यासाठी किंवा आम्ही आम्ही सर्वच कलाकार कलाकारांबद्दल मला हे वाटतं की आम्ही खूप का अभिमानाने सांगू की आम्ही या गाण्याचा पार्ट आहोत, कारण या गाण्यामुळे एकतर महाराजांचं गाणं, महाराजांच्या गाण्यासाठी आम्ही या गाण्याचा पार्ट आहोत आणि हे गाणं फक्त महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर साता समुद्रा पलीकडे न्यूयॉर्कमध्ये सुद्धा शिवजयंतीसाठी आपण हे गाणं तिथे लागणार आहे, तिथले लोक बघणार आहेत. सो ही आमच्यासाठी खूप मोठी पोचपावतीच आहे म्हणायचं आणि काय म्हणू, एक एक भारीवाली फिलिंग आहे. सो आम्ही सगळेच खूप खुश आहोत.
आई आणि आजीने प्रत्येक वेळी तुला आशीर्वाद दिलाच आहे, कारण आम्हाला ते प्रत्येक वेळी तुझ्या व्हिडिओमधून आणि याच्यातून दिसतं. काय सांगशील, हे गाणं बघितल्यावरती त्यांची प्रतिक्रिया कशी होती?
मा माने म्हणजे माझ्या आईबद्दल मी सांगेन की किंवा माझ्या फॅमिलीचं एकंदरीत सांगेन, तिला मी असं काहीतरी जसं की देवाची भूमिका असेल किंवा हिस्टॉरिकल असेल हे करायला खूप तिला केलेलं आवडतं. सो ती खूप खुश होते आणि त्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारते म्हटल्यानंतर त्यावेळी ज्यांना घरी फोटो पाठवले, सो सगळेजण खूप खुश झाले की वा, कारण मी ह्याच्या आधी एक दोन वेळा काम केलं होतं तर ते लोकांनी पाहिलं होतं की घरच्यांनी की हा असा दिसतो, पण या गाण्याचे बोल आणि गाणं पाहिल्यानंतर एक वेगळाच माहोल आणि एक वेगळीच एनर्जी आहे या गाण्यातून. सो खूप खुश होते घरचे आणि त्यांचे आशीर्वाद तर आहेतच.
विशाल, हे गाणं हिट होतोच आहे, सगळीकडे गाजत आहे. या व्यतिरिक्त अजून विशालचे काही नवीन अपकमिंग प्रोजेक्ट किंवा या रिलेटेड अजून काही असं?
नक्कीच काही गोष्टी येत आहेत तुमच्या भेटीला. जसं म्हणालो की एक जिजामातांवरती डॉक्युमेंटरी आहे, ती बुलढाणा अर्बन बँकेसाठी केलेली आहे, तर तीही लवकर तुमच्या भेटीस येईल. सेकंड थिंग, महेश सरांचा प्रोजेक्ट ही जो आता थोडंच काम बाकी आहे ते लवकर तुमच्या वेडात मराठे वीर दौडले सर तेही लवकर तुमच्या भेटीला येईल. पण त्याच्याही आधी मला वाटतं की एक छोट्या पडद्यावरून माझी सुरुवात झाली होती टेलिव्हिजन थ्रू आणि त्याने मला टेलिव्हिजनने खूप काय दिलं, मी माझ्या प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत घराघरात पोहोचू शकलो. सो लवकरच काहीतरी तुमच्यासाठी येईल असं वाटतंय. So wait and watch.
नक्कीच प्रेक्षकांनी प्रेम दिले आणि पुढेही देत राहतील. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you,
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
thank you so much Star मीडियाच्या संपूर्ण प्रेक्षकांना, कारण तुम्ही मी तुमच्याशी कायम कनेक्ट होत आलो आहे आणि तुम्ही खूप प्रेम देत आलात. असंच या गाण्याला, आमच्या शिवबाचं नाव या गाण्याला भरपूर प्रेम द्या आणि तुमच्या ब्लेसिंग्स द्या, एवढंच म्हणेन. Thank you.